नमस्कार, आशिष दत्तू यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज नवीन एका व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधणार आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील. तर आजचा नेमकं कोणता आहे? श्री गणपती उत्सव हा नेमक्या चार दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. त्या उद्दिष्टाने आपण हा पहिला व्हिडिओ श्री गणपती बाप्पांचा आज करणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत उपयुक्त अशी माहिती आहे. सर्वजण गणेशोत्सवाच्या काळात गणपती दर्शनासाठी जात असतात. असे जात असताना सर्वात प्रथम प्राधान्य देतात ते पुणे हे शहरामध्ये. पुणे हे शहर सांस्कृतिक शहर म्हणून ओळखले जाते. तर पुण्यामध्ये गणपती दर्शन करायचं म्हटलं तर सर्वप्रथम सर्वांच्या मनात येतं ते म्हणजे श्रीमंत दगडूशेठ हलवाईचा गणपती. नेमकं श्रीमंत ग दगडूशेठ हलवाई गणपतींची स्थापना कधी झाली, त्यांनी कोणी या गणपतीची प्राणप्रतिष्ठा केली, नेमकं या गणपती मागचा इतिहास काय, हा हा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे, ग गणेश भक्तांसाठी. ज्यांना गणपती दर्शनासाठी पुण्याला जायचं आहे त्यांनी सर्वप्रथम श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचे दर्शन घ्या. गणपती बाप्पा मोरया. तरी जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून श्री श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचा इतिहास. या गणपती बाप्पाची स्थापना अठराशे त्र्याण्णव साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांनी केली आणि एकोणीसशे अडुसष्ट साली या मूर्तीची बनवण्यात आली. ते शिल्पकार होते शंकरप्पा सिप्पी यांनी या गणपतीची मूर्ती तयार केलेली आहे. नेमके या गणपतीचं नाव दगडूशेठ हलवाई गणपतीच का पडले, दुसरे का पडले नाही, या मागचा इतिहास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओची माहिती माहिती अत्यंत उपयुक्त आहे. सन अठराशे त्र्याण्णव साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे त्या काळातील एक सुप्रसिद्ध मिठाईचे व्यापारी होते. तसेच ते श्रीमंत व सत्यशील प्रस्थ होते त्या काळातील. पुण्यातील बुधवार पेठेतील दत्त मंदिर म्हणजेच त्यांची राहण्याची इमारत होती. त्या ति त्या दत्त मंदिर आहे त्या ठिकाणी ते वास्तव्यास होते. त्या काळी पुण्यामध्ये प्लेगच्या साथीमध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांच्या मुलाचे देहावसान झाले. हे देहावसान झाल्यानंतर त्या घटनेने ते स्वतः व त्यांची पत्नी लक्ष्मीबाई खूप दुःखी झाले. दरम्यानच्या काळात त्यांचे गुरु श्री माधवराव महाराज यांनी त्यांचे त्या काळात त्यांचे स्वा सांत्वन केले. सांत्वन करून त्यांना समजवले, या दुःखातून त्यांना सावरून त्यांनी नेले. असे होत असताना त्यांनी धीरही त्यांना दिला.
आणि त्यांना धीर देत असताना त्यांनी एक त्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्या घरामध्ये एक दत्ताची मूर्ती आणि एक गणपतीची मूर्ती याची स्थापना करा व त्याची दररोज पूजा अर्चा करा. ही दोन्ही दैवत तुम्ही तुमच्या पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळा. जे आपचे आपले पोटचे मुलं जसे नाव कमवतील तसेच हे दोन्ही मूर गणपती देवस्थान आहेत ते तुमचे नाव उज्ज्वल करतील, असं त्यांनी त्यांच्या गुरूंनी त्यांना सल्ला दिलेला होता. ही सर्वप्रथम मूर्ती ही संगमरवरीची दगडाची मूर्ती व श्री दत्तगुरूंची मूर्ती दगडूशेठ हलवाई यांनी स्थापन केली. दररोज पूजा अर्चा ते नित्यनियमाने करत होते. असे करत असताना सर्वप्रथम या मूर्तीची स्थापना श्री लोकमान्य टिळक यांच्या हस्ते झालेली होती. तसेच या समारंभाला श्रीमंत दगडूशेठ हलवाई तसेच बाबूराव गोडसे, गणपतराव शिंदे, सरदार परांजपे, माधवराव दरोडे हे मान्यवर उपस्थित होते. गणपतीची ही मूर्ती शुक्रवार पेठेतील अकरा मारुती मंदिरात सध्या ठेवलेली आहे. तिची तिथे नित्यनियमाने पूजा अर्चा होत असते. लोकमान्य टिळकांनी अठराशे चौऱ्याण्णव साली सार्वजनिक गणेशोत्सव हा सुरू केलेला होता. तर ही मूर्ती अठराशे शहाण्णव साली गणपती मूर्ती पहिल्यांदा तयार झालेली होती व या मूर्तीचा उत्सव हा पुढे सुरू झाला. दरम्यानच्या काळात श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांचे निधन झाले, परंतु त्यांनी केलेली सु या उत्सवाची सुरुवात व पर गणेशोत्सवाची परंपरा तेथील आ आसपासातील परिसरातील नागरिकांनी व तत्कालीन गणेशोत्सव कार्यकर्त्यांनी ती पुढेही सुरू ठेवली. त्या काळी हा गणपती बाहुलीचा हौदाचा सार्वजनिक गणपती म्हणून ओळखला जाऊ जात होता, अशी त्याची व्याख्या होती. या उत्सवाचे व्यवस्थापन सुवर्णयुग तरुण मंडळ हे त्यावेळेस करत होते. सध्या ही मूर्ती आपल्या आपल्या कोंढवा येथील बाबुराव गोडसे पिताश्री वृद्धाश्रमातील मंदिरात ही मूर्ती स्थापन झालेली आपल्याला पाहायला मिळते. सन अठराशे अडुसष्ट साली बनवलेल्या मूर्तीची थोडी मूर्ती ही थोडी जीर्ण झालेली होती. तेव्हा सन एकोणीसशे सदुसष्ट साली दगडूशेठ हलवाई गणपतीच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने सुवर्णयुग मंडळाचे तत्कालीन अध्यक्ष होते प्रताप गोडसे यांनी नवीन मूर्ती बनवण्याचा संकल्प तयार केला व त्यासाठी कर्नाटकचे सुप्रसिद्ध शिल्पकार श्री शिल्पी यांनी या नवीन श्रींची मूर्तीची स्थापना केलेली होती. दगडूशेठ हलवाई गणपतीची ही इत्यंभूत माहिती आपल्याजवळ मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता गणेशोत्सव येत्या दोन तीन दिवसांवर येऊन ठेपलेला असतानाच नेमके श्री दगडूशेठ हलवाई गणपतीची आख्यायिका काय याची उत् अत्यंत उपयुक्त असा व्हिडिओ मी आपल्याजवळ सादर केलेला आहे. ही सादर केलेली माहिती ही सोशल नेटवर्कच्या माध्यमातून त्या सोशल नेटवर्कच्या माध्यमातून आपण सादर केलेली होती माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, दगडूशेठ हलवाई गणपतीची माहिती नेमकी कशी वाटली हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि आपण दरवेळेस गणपती दर्शनाला जातो पुण्याला तर सर्वात प्रथम आपण श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचेच दर्शन करतो. नेमकं या गणपती बाप्पाचा पूर्वीचा इतिहास काय होता, हा पूर्वीचा इतिहास या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मी आपल्याजवळ सादर केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलला प्रथमतःच आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आता नवीन नवीन गणपती उत्सवामध्ये नवीन नवीन गणपती बाप्पांचे मंदिराचे तसेच इतिहास आणि गण गणपती बाप्पांची माहिती आपण या यूट्यूबच्या माध्यमातून गणेश भक्तांना सादर करणार आहोत. व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा शेअर करा आणि चॅनल लाईक चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तसेच येणाऱ्या गणपती उत्सवामध्ये आपल्याला अत्यंत आधुनिक म्हणजे चांगल्या रीतीने गणपती बाप्पांची माहिती तसेच विविध गणपती उत्सव कशाप्रमाणे साजरे होतात या ठिकाणाची माहितीसुद्धा आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. श्री श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा मंडळ हे अत्यंत नावाजलेलं पुण्यातलं मंडळ आहे. भारतातच नव्हे तर भारताच्या बाहेरून देखील गणेश भक्त या मंडळाचे आरास देखावे तसेच वर्षभर चालणारे सार्वजनिक उपक्रम या मंडळाचे पाहण्यासाठी येत असतात. हे मंडळ हे भारतातच नव्हे तर भारताच्या बाहेर देखील हे गणपती मंडळ सुप्रसिद्ध आहे. पुण्यामध्ये आल्यावरती गणेश भक्त प्रामुख्याने प्रथमतः श्री श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचे दर्शन करायला जायला कोणीच विसरत नाही. म्हणजे दर्शन घेतल्याशिवाय कुठलंच कार्य पूर्ण होत नाही. पुणे पुणे दर्शनमध्ये पुणे हे सांस्कृतिक शा सांस्कृतिक शहर आहे आणि या शहरामध्ये गणपती बाप्पांचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणे साजरे होतात. असे एक ना अनेक व्हिडिओ आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या तुम तुमच्याजवळ सादर करणार आहोत. तसेच व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्कीच कळवा की हा व्हिडिओची तुम्हाला माहिती कशी वाटली. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आता आपला पुढे येणारा व्हिडिओ हा सिद्धिविनायक गणपती ट्रस्ट मुंबई यांचा हा माहिती देणारा हा दुसरा व्हिडिओ आपल्या लवकरात लवकर येणार आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गणपतीच्या या दिवसात तुम्हाला दहा विविध क्षेत्रातील गणपती बाप्पांचे दर्शन होणार आहे. तसेच अष्टविनायकातील गणपती बाप्पांचेही इतिहास आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांना सांगणार आहोत. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलला बघायला मिळेल. आपला हा यूट्यूब चॅनल स्पर्धा परीक्षा, एम पी एस सी, सरळ सेवा, शिक्षक भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती या याची इत्यंभूत माहिती देणारा, स्पर्धा परीक्षेच्या तयारी करणाऱ्या माझ्या लहान भावांसाठी तुमचा लहान भाऊ म्हणून तुमच्याजवळ सांगतोय की त्याची इत्यंभूत माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. या यूट्यूब चॅनलला आपण एम पी एस सी, सरळ सेवा, तलाठी भरती, शिक्षक भरती यांचे इत्यंभूत माहिती आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तसेच क्रीडा क्षेत्रातील विविध संधी, क्रीडापटू, क्रीडापटूंची माहिती, क्रीडा क्षेत्रातील खेळाडूंनी मिळालेले यश हे आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. त्यामुळे प्रत्येक येणारा व्हिडिओ हा काय ना काय ना काहीतरी स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना नवीन नवीन माहिती देणारा आपले व्हिडिओ असतात. त्यामुळे चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आता गणपतीच्या दिवसामध्ये नवीन नवीन गणपती बाप्पांचे व्हिडिओ येणार आहेत, तेही तुम्ही पाहायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.